दत्त जयंती निमित्ताने दत्त सप्ताह चालणार आहे आणि दत्त महाराजांची सेवा म्हणून आपण सगळेच गुरुचरित्र पारायण करत आहोत. तर गुरुचरित्र पारायण करत असताना तुम्हाला आपण जेव्हा वाचन करत असतो, पोथीचं उपासना, मनन, चिंतन करत असतो, पोथी पठण करत असताना दत्त महाराज हे सूक्ष्म रूपात आपल्या घरामध्ये वास करत असतात आणि त्यासाठी आपल्याला पोथीची मांडणी जी असते ती अशा पद्धतीने करायची असते. जो पाठ असतो तो एका जागी 7 दिवसांसाठी विराजमान करायचा असतो आणि तसेच या पोथीची जी जागा असते ती बदलवता येत नाही, एका ठिकाणी ठेवावी लागते. त्या पोथीचं वाचन करण्यासाठी आपल्याला आसन देखील एकच घ्यायचं असतं, बदलवायचं नाही. तसेच पोथीची जी पूजा मांडणी असते ती अशा पद्धतीने आपण, तसेच आरती आणि नैवेद्य आपल्याला दोघी वेळा दाखवायचा असतो. तर संपूर्ण पूजाची जी मांडणी असते ती कशा पद्धतीने करायची, नैवेद्य वगैरे कसा दाखवायचा, ही संपूर्ण इन डिटेल माहिती आपल्या Swami Mauli या चॅनलवर देण्यात आलेली आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, क्लिक करा आणि जाणून घ्या.